मला कबूल आहे, मी राज्याच्या बाहेर होतो दिल्लीमध्ये दोन दिवस आणि फार प्रचंड गारपीट झाली, फार मोठं नुकसान शेतकऱ्यांचं बा बांधवांचं झालेलं आहे. हे वर्तमानपत्रातून आणि सर्व मीडियावरून आलेलं आहे. दुर्दैव आहे हे खरं म्हणजे. प्रचंड ऊन आणि ऊन आणि पावसाच्या खेळामध्ये सुद्धा एवढा पाऊस पडतो, फार मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. पूर्वी जे आहे वेगवेगळी नक्षत्र असायचे आणि मग त्यानुसार जे आहे शेतकरी पेरणी करायचे, कापणी करायचे वगैरे वगैरे. आता काय राहिलंच नाही. कधी पाऊस पडेल नाही, कधी ऊन पडेल नाही, काय होईल. म्हणजे एक तरी या संकटांबरोबर तोंड द्यायचं आणि मग त्यातून जर काही निर्माण झालं शेतामध्ये तर भाव पडतात, त्याच्याविरुद्ध लढाई करायची. शेतकरी अशा अनेक मानवी संकटामध्ये सुद्धा आणि आसमानी संकटामध्ये सुद्धा सापडलेला आहे. आता मी बोलेन, मी कलेक्टरबरोबर आणि शासनाबरोबर सुद्धा मी बोलेन आणि सांगेन की बा काहीतरी मदत त्यांना करायलाच पाहिजे. काय शेवटी शेतकरी जगला तरच जग जगणार आहे, राज्य, देश सोडा जग, शेतकरी जगला तरच जगणार ना. त्यामुळे तो जर संकटात असेल तर त्याला आपल्याला मदत करावीच लागेल असं माझं मत आहे. येणारच आहे. आता कधी आज संजय गांधी निराधार योजना, अमकी निराधार योजना, शिवभोजन याचेसुद्धा पैसे जे आहेत काही वेळेला महिना दोन महिने उशिरा मिळतात, परंतु हे एवढं काही उशिरा मिळणार नाही. फक्त जो आहे आता काय अक्षय तृतीया सांगितलं, कुठला तरी दिवस त्यांनी काहीतरी मला आता आठवत नाही,
अगोदर गुढीपाडवा सांगितला होता आणि आता अक्षय तृतीयेला देणार म्हणून.
हां देणार म्हणून सांगितलं, ठीक आहे ना. काही वेळेला हे पहा, शेवटी जे आपल्या खिशातले जे पैसे येतात, आपली कमाई असते ती ठ ठरलेली आहे, पण त्यातून एखादा मोठा खर्च जर झाला तर मग इतर खर्च जे आपले नेहमीचे आहेत ते करताना ओढाताण होते. हे सर्वसामान्य लोकांनासुद्धा समजतं आहे, पण सरकारचे पैसे हे मिळणारच, कुठेही जाणार नाही.